हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला तर वातावरण काय आहे असं, ते पाऊस काय आम्हाला पड नाही, तुम्हाला कोणाला पडतोय सांगा कमेंट करून. छान असा आज श्रावणी सोमवार, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आज. धरलाय मी, पकडलाय ह्यांनी, ह्यांचा असतोच. शुभ्रा गेली हे का झाडायला घरात. शुभ्रा इकडे बघ, नको झाडू. शुभ्रा झाडू घेऊन आतमध्ये गेली झाडायला. बाळा आजी श शंकरपाळ्या करते, नको झाडू. हाय तिचं चाललंय झाडायचं. छान अशी का मस्तपैकी कोथिंबीर नीट करायची. रात्री आणली, फ्रीजमध्येच नाही ठेवली कारण की खराब होते, त्याच्यामुळे नीट करून फ म्हणजे कपड्यात एका गुंडळून ठेवायची. मस्त असं इकडे केले वांग, छान असं तिखटाचं वांग. अजय अंकुर वांगे आणली होती मी गेल्यावर. आणि तुम्हाला कोणाला माहीत नसेल ना तर अजय अंकुर वांग खाल्लं ना म्हणजे टेस्टी पण असतं. आणि ते ओळखायचं कसं ते तर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत दाखवले, अजून आज उद्या दोन दिवसात दाखवलेच. आणि आईंचे चालले हे बघा कसं काय मस्त अशा शंकरपाळ्या, खुसखुशीत शंकरपाळ्या चालल्यात.
गपके शुभ्रा.
इकडे चालले तळायचं. आंघोळ जशी केली तशी इथंच बसल्या, भाकरी केल्या दोन, कारण की आई ना जेवायला नका. हे सगळं सामान दिलं. ही रात्री शेपाची भाजी मस्तपैकी, ती पण आम्ही बाजारला गेलो मेथीची एक भाजी, शेपाची एक भाजी, पालकाच्या तीन भाज्या, कोथिंबिरीच्या तीन पेंड्या, वांगी, भेंडी, घेवडा. घेवडा असतो का आहे ह्या दिवसात चांगला? किडकं आहे का नाही माहित नाही, पण आणला अर्धा किलो, म्हणलं भाजी करायला आम्हाला आवडतो घेवडा. भेंडी आणि अजून हे सगळं, आणि वडापाव आणले होते खायला. तर असू द्या, कसं चाललंय छान असं मी कापून लाटून कापून म्हणजे दिलं इथं, तोपर्यंत आईने भाकरी केल्या आणि मग मी शुभ्राला आंघोळ घालून आली, तोपर्यंत त्यांनी एवढं का एवढं छान असं तळले. काय हा का इकडं बघ मोबाईलमध्ये. शुभ्राने सगळ्यांनी आवरले आज सकाळ सकाळ मस्तपैकी. आणि आज सकाळ सकाळ शंकरपाळ्या आप्पा गेलेत रानात भिजवायला, हे म्हणले मी सकाळ सकाळ कुरिअर टाकून येतो, त्याच्यामुळं शंकरपाळ्या कमी पडल्या होत्या. तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओ दा सांगितलं होतं शंकरपाळ्याची ऑर्डर आहे आणि शंकरपाळ्या कमी, तर तरी आता थंड होतील ते. दुसरे आमची लाडू, शेवचे लाडू, रव्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, चिवडा ह्या सगळ्याची पॅकिंग होईपर्यंत ते थंड होतील. मग ते थंड छान अशा पॅकिंग करायच्या आणि देऊन टाकायच्या. कुणी कुणी ऑर्डर टाकली त्यांची, तर तुम्हाला पॅकिंग पण बघायला भेटेल. पॅकिंग करायची आम्हाला सकाळ सकाळ. शंकरपाळ्या आम्ही देतो आणि ती आम्हाला देते. हो का खा तू, मला देते वे. तिथं ही गरम ह्याच्यात हात घालू दे म्हणती या, आणि तिला दिल्यावर खात नाही. आणि आपलं धपाट्याचं पीठ पण तुम्हाला दाखवू मस्तपैकी. हे बघा छान असं धपाट्याचं पीठ अजून आपण दळलेलं आहे ऑर्डरचं. आणि ह्याच्यात आहे कापण्या, कापण्या पण तुम्हाला दाखवते.
छान अशा आप्पांना दिल्या थोड्या कापण्या ह्याला. खोड्या नको करू माऊ, तिकडं हो. नाही पिठात हात घालू दे म्हणते. चला तर आपण शुभ्राला आधी बाहेर देऊन येऊ. शुभ्रा काय करते मध्ये मध्ये, आम्ही शक्यतो कसं तेल वगैरे असतं, गरम असतं म्हणून तिला किचनमध्ये ठेवतच नाही. किचनचा दरवाजा लावतो आणि मग सगळं पदार्थ करतो, अजिबात कशात हात वगैरे घालून देत नाही. हे ना बाय, ती झाडून काढत होती पण मी आतमध्ये व्हिडिओ काढायला लागली की ती आतमध्ये आली लगेचच. लगेचच तिला माहित होतं की व्हिडिओ चालू झाला, या बोलायला लागले की होय होतं ना. काय दी हा काय द्यायचं तुला? हम्म तुला आहे का आज सोमवार? होय ग, आहे का? सकाळ सकाळ शंकरपाळ्या खाल्ल्या ते सोमवार आहे का? हम्म न ग होय, बरं नाही धरायचा शुभ्राला नाही सोमवार. शुभ्रा शुभ्राने शंकरपाळ्या खाल्ल्या आणि आता खेळतीये. डोक्याला केस आहेत का नाही सारखं बघते. आता नाही एवढी शेवटची बार आहे, आम्ही तिची तीनदा कठीण करून आणली, कारण की असं म्हणतात की कठीण केली ना लहानपणी की दाट दडप केस येतात, त्याच्यामुळं आता शेवटचं बार आहे. आता इथनं पुढं नाही, नुसतं साईड कटिंग करून आणायची आणि झालं. काय चाललंय कालवा? काय कालवा चाललाय? तुला बरं माहिती व्हिडिओ आहे, तिला पण माहित होतं की व्हिडिओ काढायचा आहे. आरडती, बोलती, सांगती. हम्म हिथं तू बाहेर बसा, मी व्हिडिओ काढून आली. तिला झाडू आणि ती सेम टू सेम चिवी सारखी निघली आमच्या. आमची चिव पण लय कामाची आहे, भांडी घासती छान, निर्मळ झाडून काढते स्वच्छ पैकी. तो का ती पण तशीच करते हो का, झाडती या. तिला चाला येत नाही अजून तरी झाडू धरून धरून चालती. पाच सहा पाच सहा पावलं आता शिक शिकली म्हणजे चालायला. आधी दोन दोन टाकायची पण आता नाही, आता पाच सहा पाच सहा टाकते. तर असू द्या, टाका ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना, तुम्ही खरंच ऑर्डर टाकू शकता. लक्ष्म्यांच्या वेळेस कसं असतं, आपल्या घरचंच काम भरपूर असतं, साफसफाई, भांडी कुंडी झाडून, त्या लक्ष्म्यांना साड्या वगैरे सगळं आपल्याला करावं लागतं. कारण की आमच्या इथं नाहीत लक्ष्मी आईंच्या इथं, पण माझ्या मम्मीच्या घरी आहेत, त्याच्यामुळे मला माहिती आहे की हे सगळं करायला टाईम नाही भेटत. तर तुम्ही त्याच्यासाठी ऑर्डर टाकू शकता. आठ दिवस अगोदर ऑर्डर टाकायची, सांगायचं, म्हणजे आम्ही दोन दिवसात प्रोडक्ट बनवून तुम्हाला लक्ष्म्यांच्या आधी घरपोच तुमच्या करून टाकू. कारण की कुरिअर आज कुरिअर केलं ना मुंबई पुण्याला उद्या परवा दोन दिवसात मिळून जातं. पण कसं माहीत नसतं आम्हाला कुरिअर कधी पोचणार आहे, पण लवकर पोचतं, तुम्हाला मिळून जाईल. ऑर्डर टाका, त्याच्यासाठी अगोदर आठ दिवस सांगा, ऑर्डर टाका. तुम्हाला टेस्ट वगैरे बघायची असेल तर तुम्ही आताच थोडं थोडं घेऊन टेस्ट वगैरे करू शकता, कसं आहे काय दिवाळीसाठी, लक्ष्म्यांसाठी, आणि मग नंतर ऑर्डर टाकू शकता. तर टाका. ऑर्डरसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ हा मोबाईल नंबर आहे फोनसाठी, आणि व्हॉट्सअपचा नंबर दुसरा आहे. फ्रेश असे चांगले प्रोडक्ट तुम्हाला फ्रेश ऑइलमध्ये आपण सं आणि आपण संपूर्ण भारतात ऑर्डर घेतो. आणि जेमिनी रिफाईंड ऑइल हे तुम्हाला फ्रेश ऑइलमध्ये हे सगळं बनवून भेटेल. तुम्ही तेल पण बघू शकता, हे बघा कसं दिसतंय आता ते खाली हे तळल्यामुळं आहे, पण कसं दिसतंय वरून बघा. हे बघा, आपण जर समजा असं बाहेर खायला गेलो ना स्वीट होममध्ये वडापाव किंवा दुसरं काही असू द्या, त्या कढईतलं तेल बघायचं आणि ह्या आमच्या घरच्या कढईतलं तेल बघायचं. स्वच्छता पण तिथली बघायची, इथली बघायची. आणि बघा मग तुम्हाला कसं लहान मुलं असतात, वयस्कर माणसं असतात आणि आपल्या शरीरासाठी पण चांगलं नसतं, त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं घेत जावा आणि खात जावा छान असं. मुलांसाठी लहान बरेच जण हॉस्टेलवरल्या मुलांसाठी आणि आपले छोटे मुलं असतात ना त्यांच्यासाठी भरपूर ऑर्डर टाकतात. गावरान तूप पण, म्हणजे गावरान तूप मी माझ्या आईकडून मागवलं हे तर तुम्हाला माहिती आहे, ते पण प्युअर गावरान तूप आहे. म्हणजे माझं जी सगळं प्रोडक्ट आहे ना ती सगळं गावरान पद्धत म्हणजे पद्धतच, त्याच्यात थोडा सुद्धा सुद्धा आम्ही बदल केला नाही. ही सुद्धा धपाट्याचं पीठ आहे ना, ह्याच्यात पण सगळं म्हणजे हळकुंड, जिरी, थोडासा ओवा, परत न हरभऱ्याची डाळ असते का ती स्वतः आम्ही घरी बनवलेली डाळ आहे. आता काय होतं भरपूर काम असतं त्याच्यामुळे एवढं व्हिडिओ शूट करता येत नाही, पण एखाद्या वेळेस आम्ही नक्की शूट करून दाऊ. परत ही हुरडा, हुरडा पण तुम्ही म्हणता कुठून आणला तर ते आईंच्या भावांनी आणला होता, म्हणजे बाळाच्या वाढदिवसाला आलते ना त्यावेळेस आणला होता. तिकडं भरपूर घोटीला वरकुट्याला भरपूर हुरडा होतो, त्याच्यामुळे तिकडून आम्ही मामाकडून मागून घेतला होता. आणि अजून भारी क्वालिटीची जू गहू, भारी क्वालिटीचा गहू आणि डाळ पण तुम्हाला तर माहिती आहे. हे सगळं आम्ही सगळं सामान मिक्स करून छान असं तुम्हाला धपाट्याचं पीठ देतोय. काय होतंय, काल पण आईंनी धपाट्याचं पीठ दळलं त्यावेळेस पण मी काल ह्याला गेलती बाजार आणायला. तुम्हाला बाजार पण तुम्हाला फ्रीजमध्ये दाखवते एकदा. बाजार आणायला गेलती आणि त्या दिवशी पण शुभ्राची कटिंग करायला गेलती, त्याच्यामुळे मला शूट करता आलं नाही. काल ही सगळी फ्रेश भाजी आणले ते. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण सगळी माहिती मी दिलेली आहे सगळ्यांबद्दल, सगळे प्रोडक्ट तुम्हाला. तुम्ही आज ऑर्डर टाकली ना की लगे मी आज किंवा उद्या दोन दिवसात बनवते आणि दोन दिवस झाल्यानंतर ना तुम्हाला कुरिअर करते. मग तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट येतात, तुम्ही तुमच्या घरी आल्यावर पंधरा ते वीस दिवस खाऊ शकता. बाहेरचं वातावरण पण तुम्हाला दाखवते मस्तपैकी. हे बघा, भांडी घासायचेत, अजून कपडे धुवायचेत. काम कसं आहे, एक झालं की एक, एक झालं की एक. आईंला गुरांचं असतं, मला घरातलं असतं, त्याच्यामुळं तरी पण आम्ही त्यातून थोडासा वेळ काढून. हे बघा फुलांची झाडं पण कशी आलेत मस्त, गुलाबाचे फुलं. इथं ही झेंडू लावलाय. काय आता कसं घट अजून आले नाही तर पण घटात लागतं ती देवीला, म्हणजे घरात माळा चढवायला. कसं वाटतंय वातावरण हे बघा. हे आमच्या घरासमोरचं असं मस्त वातावरण आहे, खूप भारी. तिथं त्या कोपऱ्यात कारल्याचा वेल आलाय, त्याला कारली पण लागल्या, ती पण आपण तुम्हाला दाखवूया. चला, कसं गावाकडे राहिलं ना सगळं गावरान छान असं मस्तपैकी खायला भेटतं. भाजी आणायला आम्ही इथंच जातो कटपळला. हे बघा कारली तोडायची आहेत, पण काय होतंय साईज वाईज हे एक इथं बघा दोन तीन आलेत दिसतात. ही एक आहे, इथं दोन तीन आहेत. एकच मिनिट. हे बघ, हे खाली एक, इथं एक, इथं एक आणि इथं वरती एक. इथं हा हो का, ही ही दोन मोठी झाले छान असे. चला इकडं आलेत, इथं आले हो का, भरपूर कारले लागलेत. एकच वेल आहे, परत इथं एक आलाय. एकच वेलाला एवढी कारली. तुम्ही पण का नाही गार्डन म्हणजे तुमच्या घरी ग्रिल वगैरे असते ना, त्याच्यात बरेच मी व्हिडिओ पण बघितलेत आणि बरे बरेच ताईसाहेब लावतात मिरची, वांग, टोमॅटो. आता वेल वगैरे तर जास्त जागा असेल तर येतं, पण मिरची, टोमॅटो, वांग ही सगळं बारक्या अशा बादली, हे बघा बादली एवढ्या साईजमध्ये, बादली एवढ्या साईजमध्ये इथं टोमॅटो लावलेत आम्ही. इकडं पण आहेत अजून, इकडचं पण तुम्हाला दाखवते. टोमॅटो, मिरची, आंबा आला इथं. हे बघा ह्याला तर हो का टोमॅटो लागल्यात मस्त अशी. ह्याच्यात ह्याची तांदूळाची भाजी होती. ही सगळी टोमॅटोची झाडं आहेत. आता आम्हाला काय करायचं, हे सगळं क्लीन करायचं स्वच्छ. टोमॅटोची झाडं फक्त ठेवायच्यात, बाकीचं सगळं मिरच्या पण आहेत त्याच्यात, टोमॅटो आहेत, सगळं आहे. त्याच्या खालचं बुडातलं छानपैकी गवत वगैरे काढायचं आणि फ्रेश करायचं. तर असू द्या, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, सगळे प्रोडक्ट आणि वातावरण कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना. आणि खरंच सगळेजण थोडं थोडं घेऊन टेस्ट करून मला सांगा. खरंच म्हणजे कसं आमच्या आई खरंच अन्नपूर्णा असल्यासारखंच आहे. किती काय केलं ना तरी मी गॅरंटी देऊन सांगते, खूप म्हणजे खूप छान स्वयंपाक करतात. खूप म्हणजे खूप, मला तर खूप आवडतो. म्हणजे काही असू द्या, असं एक पण प्रोडक्ट नाही की त्यांच्या हातून कधी बिघडतो आणि बिघडला. त्यांच्याकडं प्रमाण एके प्रमाणच असतं, क्वांटिटी एके क्वांटिटीज, कमी जास्त काही करायचं नाही. जेवढं प्रमाण आहे तेवढं. एवढं जरी त्याला कमी असलं ना तरी ते पदार्थ बनवत नाही. ज्यावेळेस ते आपण आणू ना एवढं, त्यावेळेस ते टाकून बनवतात. खूप छान बनवतात, घेऊन बघा. आणि ज्यांनी ज्यांनी घेतलंय त्यांना तर कळलं असेल, माहीत असेल. बाय सगळ्यांना.